पाहत रहा S R news. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एस आर न्यूजला सबस्क्राईब करा.
यांनी विरोध करायचं ठरवलेलं आहे. नागनाथाची साक्षात नागनाथ महाराजाची शपथ घेऊन या व्यासपीठावर बसलेल्या आणि त्याच्यासोबत संजय क्षीरसागर देखील त्यावेळेला उपस्थित होते आणि दीपक मेंबर यांच्या पुढाकाराखाली जी मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती स्थापन झाली, त्या समितीच्या माध्यमातून ज्या सत्तेच्या आणि आमदाराच्या जीवावर अनगरचं अप्पर तहसील कार्यालय निर्माण करण्यात आलं, हे ज्या सत्तेच्या माध्यमातून केलं जातं, ज्या आमदाराच्या जीवावर केलं जातं, जोपर्यंत त्याची सत्ता काढून घेत नाही, जोपर्यंत त्याचा आमदार पराभव करत नाही, तोपर्यंत आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या काम करायचं अशी साक्षात नागनाथ महाराजांची शपथ घेतली. आज तशी शपथ घेणारे हे सगळे या व्यासपीठावर उपस्थित आहेत. फक्त एकटे संजय क्षीरसागर यांनी ती शपथ मोडली. अजूनही त्यांना संधी आहे. नागनाथ महाराजाचा कोप होण्याच्या आधी संजय यांना विचार बदला म्हणून सांगणारे हे सर्व त्यांचे सहकारी आज व्यासपीठावर या ठिकाणी आलेले आहेत. नागनाथ महाराजाचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. राजाभाऊ खरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण आज या ठिकाणी जमलो. साडेनऊ झालेले आहेत. अजून दीपक मेंबर आणि स्वतः उमेदवार यांना बोलायचं आहे. आज दिवसभर या कामती भागाचा दौरा प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही केला. एक दोन गावामध्ये निरोपच पोचला नाही, त्यामुळे थोडीशी अडचण झाली. परंतु एकच गावामध्ये, एका गावामध्ये निरोप पोचला नाही किंवा आमच्या यंत्रणेकडून त्या ठिकाणी कळवण्यातच आलं नाही, त्यामुळे आम्ही ते गाव फक्त वगळून बाकी सर्व दौरा आज पूर्ण केला आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. ही मोहोळ विधानसभेची ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक अशी निवडणूक आहे. या मोहोळ महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून जेवढ्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या सर्व विधानसभा निवडणुकांमध्ये ही अत्यंतिक अशी महत्वपूर्ण आणि ऐतिहासिक निवडणूक आहे. ही मोहोळ तालुक्याच्या स्वातंत्र्याची लढाई आहे. चरणराज चौरे मागाशी म्हणाले, आज महायुतीचे असताना सुद्धा, एकनाथ शिंदे साहेब हे त्यांचे दैवत असताना सुद्धा, अजितदादा पवार हे सुद्धा माझे दैवत असताना सुद्धा आम्ही दोघांनी महायुतीमधून बाहेर पडून या मोहोळ तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेच्या हिताकरता, या मोहोळ तालुक्याला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता, दडपशाही आणि हुकुमशाहीतून बाहेर काढण्याकरता आम्ही जो निर्णय घेतला की सर जनतेच्या मनात जो विचार आहे त्या विचाराचा सोबत राहण्याचा निर्णय घेतला. राजन पाटील म्हणतात आमची कसली दडपशाही, आमच्या आडनावात गुंड आहे म्हणजे काय, आम्ही गुंड आहे का असं म्हणतात. आम्ही गुंड पाटील आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांचा एक अहंकार दडलेला असतो. सांगताना सांगतात आम्ही आडनावातच गुंड आहे आणि लोकांना धमकावण्याचा प्रयत्न करतात, स्वतःची दहशत गाजवण्याचा प्रयत्न करतात. एवढा अहंकारी माणूस आहे. एक किस्सा मला समजला. आता गाडीमध्ये येताना एकाचा फोन आला होता आणि तो म्हणला, तुम्ही तुम्ही हे भाषणात का बोलत नाही? म्हणलं काय बोलत नाही? म्हणलं एकदा मालक, ती मालक म्हणणार ना त्यांच्या भागातलं होतं, मालक म्हणला बुलेटवर चाललं होतं आणि एकदम एक कुत्रं भुकत आलं आणि इतकं जोरात बघत आलं की ते मालकाच्या गाडी गडबडली दोन मिनिटं आणि मग जोरात गाडी पळवली, कुत्रं तसंच मागे पळत सुटलं. मालक गाडी पुढे पळतोय, कुत्रं मागे पळतंय. कसं तर करून कारखान्यापर्यंत पोहोचलं आणि ताबडतोब पहिला फोन लावला ग्रामसेवकाला, नाही त्या मुख्याधिकाऱ्याला, आता तो मुख्याधिकारी आहे ना सीओला, आणि एक मोठी टीम तयार केली आणि एका दिवसात सगळ्या अनगर मधली जवळपास दोनशे कुत्री धरली आणि दोनशेच्या दोनशे कुत्री मारून टाकली. मी आश्चर्याचा धक्का बसला मला. अंगावर कुत्रं आलं, दोनशेच्या दोनशे कुत्री धरली आणि मारून टाकली. तो मला म्हणला, तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर मी लांब दाखवतो, ती खड्डा उकरला तर सगळी त्या ठिकाणी पुरलेली कुत्री सापडते. म्हणजे या ठिकाणी हा गरीब कुत्रा प्राणी तो सुद्धा त्यांना त्या ठिकाणी त्यांना सोडावा वाटला नाही. अशा प्रकारची या लोकांची प्रवृत्ती आहे. मध्यंतरी एकाला असंच बुलेटवर जात असताना गावातला एक कार्यकर्ता मोबाईलमध्ये बघत बसला होता आणि त्याचं ध्यान गेलं नाही आणि गाडी पुढे गेली, सगळेजण उभे राहिले आणि तो उभारला नाही, त्याचं लक्ष मोबाईलमध्ये होतं. गाडी फिरवून मालक माघारी आले आणि जसे गाडीवरनं उतरले त्याला लाथा बुक्या चापटा द्यायला सुरुवात केली आणि त्या गरीब पोराला कळलं की नेमकं मला माराय का लागले, तुला माज आलाय म्हणले. त्याला कळलं की नेमका मला माज कशाचा आलाय, त्याला माहीतच नव्हतं की मालक इथनं गाडीवर चाललं होतं. म्हणजे अशा पद्धतीची ही मनोवृत्ती जी आहे, ह्या मनोवृत्तीचा नेता पन्नास वर्ष आपण स्वीकारला. त्यामुळं सातत्यानं अशा दहशतीखाली राहण्यापेक्षा, अशा गुलामगिरीमध्ये राहण्यापेक्षा आपल्याला या ठिकाणी परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे. मी सातत्यानं सांगतोय. मग अशा अप्पर तहसीलचा विषय निघाला, अप्पर तहसील कार्यालय अनगरला गेलं, किती झालं मतदान?
प्रत्येक गटामध्ये साधारण पस्तीस ते चाळीस हजार मतदान, चाळीस हजाराप्रमाणे जर धरलं तर एक लाख साठ हजार मतदान झालं. एक लाख साठ हजार मतदान असलेला जो भाग आहे त्या भागावर त्यांचं नियंत्रण प्रस्थापित झालं पाहिजे. ज्या पद्धतीनं अनगर आणि त्यांच्या सात वाड्या याच्या जीवावर फक्त वीस हजार मतं एक गट्टा असल्याच्या जीवावर मागचे पन्नास वर्ष यांनी मोहोळ तालुक्यावर राज्य केलं. वीस हजार मतं फक्त, त्या वीस हजार मताच्या जीवावर, एक गट्टा मताच्या जीवावर अख्ख्या मोहोळ तालुक्यावर त्यांनी आज पन्नास वर्ष राज्य केलं. विचार करा, एक लाख साठ हजार मतं जर यांच्या कवेत गेली, यांच्या तावडीत गेली, यांच्या दहशतीखाली गेली तर या मोहोळ तालुक्यातल्या इतर कामती असू द्या, विरवडे असू द्या, बेगमपूर असू द्या, नाही तर कुरुल असू द्या, या गावातल्या लोकांना तो कुत्री सुद्धा किंमत देणार नाही. साडे अकरा हजार अनगर आणि बारावाड्याचं साडे अकरा हजार मतदान आणि बाकीचं त्या गटातलं वगैरे इतर असेल ते त्यांना पडणार नाही. म्हणजे एवढा एक गट्टा मतावर जर तो या संपूर्ण मोहोळ तालुक्यावर पन्नास वर्ष राज्य करतो, त्यांनी दूरदृष्टी ठेवून हे अनगरला अप्पर तहसील कार्यालय नेलं. तुम्हाला वाटत असेल तुम्हाला वाटत असेल की तहसील कार्यालय नेलं म्हणून काय झालं, काय परिस्थिती निर्माण होणार आहे. आमच्या भागातल्या समजून चला नरखेड मधला एखाद्या मुलीला उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे किंवा नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट काढायचं आहे, तिला इंजिनिअरिंगला किंवा मेडिकलला ऍडमिशन मिळालेलं आहे आणि त्या ठिकाणी तिला उत्पन्नाचा दाखला पाहिजे आहे. मुलगी असल्याची सवलत घेण्याकरता उत्पन्नाचा दाखला लागतो, नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट लागतं, रहिवास असल्याचा दाखला लागतो. हा दाखला काढण्याच्या करता ज्या वेळेला त्या मुलीचा बाप ज्या वेळेला त्या अनगरला तहसील कार्यालयात जाईल त्यावेळेला तहसीलदार काय म्हणेल, पहिल्यांदा मालकाकडे जा, जोपर्यंत मालकाचा फोन येत नाही तोपर्यंत मी तुला दाखला देऊ शकत नाही. त्यावेळेला तो मुलीचा बाप काय म्हणेल, आम्ही तर त्यांचे विरोधक आहे, आम्ही कसं त्यांच्याकडे जायचं. तहसीलदार म्हणणार आम्हाला ते काय सांगू नको, मालकाचा फोन आला तरच दाखल्यावर सही होईल. ज्या मुलीच्या बापाला स्वतःच्या मुलीच्या शिक्षणाच्या करता ज्यानं त्या हाताच्या फोडाप्रमाणे मुलीचं शिक्षण केलं, ज्यानं शेती विकून म्हणा किंवा शेती करून कष्ट करून घाम गळवून आपल्या मुलीला शिकवलं, तिला मेडिकलला किंवा इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेण्याच्या करता तिचं वर्ष वायाला जायला नको, तिचं शिक्षण बर्बाद व्हायला नको, म्हणून तो उद्याच्याला राजन पाटलाचे जाऊन पाय धरणार, त्याच्या पाया पडल्याशिवाय त्याच्याकडे लोन घेतल्याशिवाय त्याचं तहसील कार्यालयातलं काम होणार नाही. अशी दररोज कामं.
रोज तहसील कार्यालयामध्ये किती लोकांची गर्दी असते, किती लोकांची कामं तहसील कार्यालयात असतात. अशा प्रत्येक माणसाला राजन पाटलाचं त्या बाहेर राजाचं पाय धरावे लागतील, त्या अजिंक्यरावाचे पाय धरावे लागतील. आणि मग एक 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 करत अशा पद्धतीनं प्रत्येक गावातली माणसं दहशतीमुळं, अडवणुकीमुळं यांच्या अंडर जातील, यांच्या कंट्रोलमध्ये जातील. आणि असं करत करत हा सगळा एक लाख साठ हजार मताचा सगळा परिसर जो आहे तो यांच्या ताब्यात जाईल. मग पुढच्या सात पिढ्यांची सत्ता कोण हलवू शकणार नाही. म्हणून करतो हे अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द झालं पाहिजे. ते तहसील कार्यालय रद्द व्हायचं असेल आपल्या विचाराचा आमदार झाला पाहिजे. ते तहसील कार्यालय रद्द व्हायचं असेल तर आपल्याला परिवर्तन घडवलं पाहिजे. आणि हे परिवर्तन घडवण्याच्या करता तुम्हाला सगळ्यांना राजू खरेंना मतदान केलं पाहिजे. वेळ फार कमी, अजून मेंबरला बोलायचं आहे. आपल्याला सगळ्याला एवढंच सांगतो की आपल्याला इतिहास घडवायचा आहे, आपल्याला क्रांती करायची आहे, आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये एक लाखाच्या मताधिक्यानं राजू खरेंना निवडून आणायचा आहे. हा समाजसेवक माणूस आहे, हा समाजसेवक माणूस आहे, दुष्काळामध्ये लोकांना पाणी पाजणारा माणूस आहे, हा खोटं बोलणारा माणूस नाही. आणि इथं बसलेल्या सर्व सर्व कार्यकर्त्यांनी आणि सहकाऱ्यांनी राजू खरे यांची जबाबदारी घेतलेली आहे. राजू खरे यांना तुम्ही मत देता म्हणजे उमेश पाटलाला मत देता. राजू खरे आमदार होणार आहेत म्हणजे उमेश पाटील आमदार आहे. राजू खरे आमदार होणार म्हणजे दीपक गायकवाड आमदार आहेत. राजू खरे आमदार होणार म्हणजे विजय दादा आमदार, विजयराज डोंगरे आमदार होणार आहेत. राजू खरे आमदार होणार म्हणजे रमेश बारसकर आमदार होणार आहेत. आमचे बाळासाहेब गायकवाड आमदार होणार आहेत, सुभाष अण्णा पाटील आमदार होणार आहेत. हे लक्षात घ्या, तुम्ही मत आम्हाला देताय. त्यामुळे राजू खरे यांना पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करण्याकरता करता आणि अनगरची सत्ता उलटून टाकण्याकरता, खोटारड्या जात चोर यशवंत मानेचा पराभूत करण्याकरता शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीचं तुतारीचं चिन्ह घेऊन तुतारी वाजवणारा माणूस पहिल्याच नंबरला त्यांचं चिन्ह आहे, ते बटन दाबून आपण प्रचंड मताने त्यांना विजयी करा.